नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या या अत्यंत छोट्याशा व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. व्हिडिओ खूप छोटा असणार आहे, त्यामुळे प्लीज शेवटपर्यंत नक्की पाहून घ्या. सगळ्यांनाच माहिती आहे मार्च महिना सुरू झाला आहे आणि मार्च महिना सुरू झाला की प्रत्येकाला ओढ असते ती शिमग्याची, आपल्या गावदेवीच्या पालखीला आपल्या अंगाखांद्यावर खेळवण्याची, तिला आपल्या घरी घेऊन येण्याची. कोणत्याही कोकणी माणसाला शिमगा म्हणजे काय हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही आहे, कारण कोकणातला शिमगा हा जगप्रसिद्ध आहे. शिमग्याला सुट्टी मिळो न मिळो, बॉस गावाला जायची परवानगी देवो अगर न देवो, कोकणी माणूस शिमग्याला गावी येतोच येतो, कारण कोकणातला शिमगा आहेच तसा. आणि हाच कोकणातला शिमगा आपल्या Mi Vishakha या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करण्याचा माझा विचार आहे. म्हणजेच कोकणातला शिमगोत्सव 2024 या नावाची एक सिरीज, एक प्लेलिस्ट आपल्या Mi Vishakha या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्याचा आम्ही विचार करतोय, ज्यामध्ये कोकणातली माड तुटण्याची परंपरा, दुसऱ्या दिवशीचा शिमग्याचा दिवस, पालखीचं शिंपणं, पालखीचं आपल्या घरी आगमन, त्यानंतर पालखी भेट आणि आमच्या वाडीचं पालखी नृत्य पथकाचं सादरीकरण, अशा स्वरूपाचे व्हिडिओज आपल्या Mi Vishakha या यूट्यूब चॅनलवर कोकणातला शिमगोत्सव 2024 या सिरीजमध्ये आम्ही अपलोड करणार आहोत. तर तुम्ही या सिरीजसाठी किती एक्सायटेड आहात हेच मला जाणून घ्यायचं आहे. आणि हो, कोकणातल्या शिमगोत्सवातली कोणती अशी स्पेसिफिक गोष्ट जी तुम्हाला आपल्या या सिरीजमध्ये पाहायला आवडेल हे जर का तुम्ही मला कमेंटमध्ये सांगितलं तर त्यानुसार व्हिडिओ बनवायला आणि तसं प्लॅनिंग करायला आम्हाला सोपं जाईल. त्यामुळे प्लीज लवकर लवकर कमेंट करा आणि सांगा मला की कोकणातल्या शिमग्यात तुम्हाला कोणती गोष्ट पाहायला आवडेल. तर हेच मला विचारायचं होतं की ही सिरीज तुम्हाला पाहायला आवडेल का? मला माहिती आहे कोकणातला शिमगा कोणाला नाही आवडत आणि कुठल्याही कोकणी माणसाला विचारा, शिमगा म्हणजे मन आहे आमचं. तर हेच सगळं या व्हिडिओमधून तुम्हाला विचारायचं होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असाल तर प्लीज लवकरात लवकर कमेंट करून टाका आणि जर व्हिडिओ न पाहताच दुसऱ्या व्हिडिओवर गेला असाल तर एक खूप मोठी आणि खूप कमाल गोष्ट तुम्ही तुमच्या आयुष्यातून मिस करताय आणि त्यासाठी तुम्हाला रिग्रेट वाटेल नंतर. त्यामुळे प्लीज व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि मला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर, आपल्या सिरीजबाबत तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर मला कमेंट करून नक्की सांगा शिमग्याची ही सिरीज पाहण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात. आणि हो, त्या सिरीज पाहायची असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी काय करावं लागेल, आपल्या Mi Vishakha या यूट्यूब चॅनलला Subscribe करावं लागेल, बाजूला जी घंटा आहे ती दाबावी लागेल. त्याच्याशिवाय कसं कळेल तुम्हाला मी की कोणत्या दिवशी कोणत्या वेळी कोणता व्हिडिओ अपलोड केला आहे. त्यामुळे प्लीज कन्सिडर अ सबस्क्रिप्शन. आणि हो, हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहेत तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की कळवा की तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी एक्सायटेड आहात. त्यानुसार व्हिडिओ बनवायला आम्हाला खूप सोपं जाणार आहे. त्यामुळे प्लीज Subscribe करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye, see you. Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि हो, शिमग्याच्या व्हिडिओच्या आधीसुद्धा बरेच व्हिडिओ लाईंड अप आहेत, तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. त्यासाठी आपल्या चॅनलला आधी Subscribe तर करा. बाय.